नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे आणि चला तर पाहूया आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, आठवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर निश्चित, 100% वेतन तक्ता मंजूर, सरकारकडून शिक्का मोर्तब. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारी कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचारी तसेच कोट्यावधी पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत मोठी दिलासादायक आणि ऐतिहासिक बातमी समोर येत आहे. अनेक वर्षापासून ज्याची मागणी होत होती तो आठवा वेतन आयोग अखेर 100% मंजूर झाल्याची माहिती समोर येत असून जानेवारी 2026 पासून नवीन वेतन व नवीन पेन्शन लागू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात तसेच पेन्शनधारकांच्या उत्पन्नात मोठी वाढ होणार आहे, हे विशेष बाब आहे. आणि यामुळे या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर निश्चित करण्यात आला असल्याने पगारात आणि पेन्शनमध्ये थेट मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. चला तर करूया गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया स्पष्टीकरण. ताज्या अपडेटनुसार आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसींना तत्वतः 100% मंजुरी देण्यात आली आहे. याचा अर्थ असा की सरकार हा आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला असून सरकारने आता केवळ अधिकृत घोषणा आणि अंतिम वेतन तक्ता आणि अंमलबजावणीची प्रक्रिया बाकी आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोग लागू करण्याचे स्पष्ट संकेत सरकारकडून देण्यात आले आहेत आणि त्यानुसार आठव्या वेतन आयोगातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा फिटमेंट फॅक्टरचा होता. हा वेतन आयोगात 1.92 फिटमेंट फॅक्टर मंजूर करण्यात आला असून फिटमेंट फॅक्टर हा सध्याच्या मूळ वेतनात किती पट वाढ होणार हे ठरवणारा एक गुणक आहे. तर ठरवणारा सध्याचा मूळ वेतन जर 18,000 रुपये असेल तर त्यावर 1.92% फिटमेंट फॅक्टर लागू केल्यास नवीन वेतन आयोगात 34,560 रुपये वाढ होईल. त्याचप्रमाणे 25,500 मूळ वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांचे नवीन मूळ वेतन हे 48,950 होईल. तर 34,400 मूळ वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे नवीन मूळ वेतन हे 67,998 रुपये होईल. यावरून असे स्पष्ट होते की पगारात थेट 80 ते 95% पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. या आयोगाच्या संदर्भातील महत्त्वाचा फायदा पेन्शनधारकांनाही होणार आहे. आठव्या वेतन आयोगानुसार नवीन पेन्शनची गणना मूळ वेतनाच्या 50% केली जाणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 9,000 रुपये असेल तर आठव्या वेतन आयोगानुसार ते सुमारे 34,000 560 रुपये होईल, तर नवीन पेन्शन आयोगात त्याच्या निम्मे 17,280 रुपये होऊ शकते. म्हणजेच पेन्शन जवळपास दुप्पट होईल आणि किमान पेन्शन सुद्धा 17,000 ते 18,000 रुपयावर नेण्याचा सरकारचा प्रस्ताव तयार असल्याची माहिती सांगण्यात आली. आणि महागाई भत्ता डीए आणि पेन्शन धारकांना डीआर यासाठी महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. आठवे वेतन आयोग लागू झाल्यानंतर जुना डीए शून्य होईल आणि नवीन डीए नव्या मूळ वेतनावर लागू करण्यात येईल. त्यानंतर दर 6 महिन्याने डीए आणि डीआर ची वाढ प्रक्रिया पूर्ववत प्रमाणे कायम राहणार आहे. याचा अर्थ भविष्यात प्रत्येक वेळी डीए वाढला की आर्थिक वाढ ही मोठ्या मूळ वेतनावर मिळणार असल्याने त्याचा प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांना अधिक लाभ होईल. आठव्या वेतन आयोगाची थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने 1 जानेवारी 2026 पासून समान 5 हप्त्यात अदा करण्याचे धोरण सरकारचे निश्चित झाले असून आठव्या वेतन आयोगात लाभ सरकारी कर्मचारी आणि पेन्शन सरकारी केंद्र सरकारचे कर्मचारी आणि राज्य सरकारचे कर्मचारी यांना मिळणार आहे. आणि म्हणूनच कर्मचारी संघटना व सरकार यांच्यामधील चर्चा अंतिम टप्प्यात असून सरकारने नवीन सॉफ्टवेअर तयार करण्यास सुरुवात केली आहे. नवीन सॉफ्टवेअर अपडेट करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भाने समितीने आता शिफारसी सरकारला 18 महिन्याच्या आत सादर करणे आणि नवीन सॉफ्टवेअर अपडेट करणे एवढेच कार्य बाकी आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.